Pune पोलिसांकडून झोन वन मधून तब्बल अडीच कोटीहून अधिक चोरीला गेलेला जो ऐवज आहे तो आज सर्व नागरिकांना जो आहे तो परत करण्यात आलेला आहे. आणि आपल्यासोबत जे आजी आहे त्यांचा देखील हातातलं हे जे बांगडी आहे ती चोरीला गेली होती, ती आता त्यांना परत मिळते. काय सांगाल आजी, हे तुमचं हरवलेलं सोनं तुम्हाला परत मिळत आहे, कुठून चोरीला गेलेलं
शिवजन शिवाजीनगरच्या तिथून बसमध्ये.
आणि मग तुम्ही याची तक्रार कधी दिलेली आणि किती महिन्यांनंतर तुम्हाला परत मिळते?
तिथं तिथंच केली. असं लागलं ना हाताला तर मग मी वराडले, माझी बांगडी गेली. तो माणूस तो माझ्यापाशी उभा आणि एका मुलीच्या दप्तरमध्ये टाकलं, ते माझ्या पायावर पडले खाली आणि लगेच मग मी आराडले.
मग हे तुम्हाला किती दिवसांनंतर आता परत मिळत आहे?
आता तीन तीन महिने झाले असतील.
तीन महिन्यांनंतर.
हा,
कसं वाटतंय, काय आनंद आहे हरवलेला आपलं परत?
आता लय आनंद झाला, आनंद होणार नाही. <laughs> आता इथून पुढं मिळणार काय नाही मिळणार.
किती किती तोळ्यांचा आहे ते?
अडीच तोळे अडीच.
नक्कीच आपण जर पाहिलं तर या आजींचा आनंद आपल्याला पाहायला मिळतो. तुमची देखील ही बांगडी चोरीला गेलेली, कुठून गेलेली आणि किती दिवसांनंतर आता तुम्हाला ही परत मिळाली?
अं, माझी बांगडी मी हडपसरवरून कॉर्पोरेशनला उतरताना अं, गेली ती जवळजवळ सहा महिने झाली होती आणि ती आता मिळाली.
वाटलं वाटलं होतं का की पुन्हा मिळेल, आपलं हरवलेलं हे आहे परत मिळेल?
असं वाटलं, म्हणजे आता शेवटी वाटतं मिळावं, मग मिळाली. अं, सो हां.
किती किती किमतीची असेल साधारण?
ही दोन तोळ्याची आहे, अं, म्हणजे जवळजवळ एक लाख वीस हजार.
आता परत मिळाली आहे, कसा आनंद आहे?
खूपच आनंद झाला. म्हणजे अगदी आपण सोनं कसं थोडं थोडं साठवून घेतो आणि ते मिळाल्यामुळं खूपच आनंद झाला.
नक्कीच अशा अनेक जणांचे जे सोन्याची साखळी असेल किंवा कॅश असेल, लॅपटॉप्स असतील, अशा विविध गोष्टी ज्या आहेत त्या आज पुणे पोलिसांनी या सर्व नागरिकांना परत केलेल्या पाहायला मिळाल्या. पुण्याहून मुनायनपुरे, सिविक मिरर.